आधी रॅपर, नंतर आमदार आणि आता महापौर पदाचा उमेदवार, ज्यांच्या विजयानं डोनाल्ड ट्रम्प यांनाही धक्का बसलाय. का गाजतंय अमेरिकेत भारताचं नाव, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर सध्या भारताचं नाव हे जगभर चर्चेत आहे, विशेषतः अमेरिकेतील सर्वात प्रसिद्ध शहर न्यूयॉर्क सिटीमध्ये. एक नवीन नाव हे झपाट्यानं लक्ष वेधून घेत आहे, Zohran Mamdani. 33 वर्षीय जोहरान केवळ अमेरिकेतील सगळ्यात मोठ्या शहराचे महापौर होण्याच्या फक्त शर्यतीत नाही आहेत, तर ते जिंकल्यावर न्यूयॉर्कचा सर्वात तरुण महापौर, पहिला मुस्लिम आणि पहिला भारतीय अमेरिकन बनेल. Zohran Mamdani यांचा प्रवास हा एखाद्या चित्रपटाच्या कथेपेक्षा कमी नाहीये. जरी अंतिम निकाल हा 1 जुलैला होणाऱ्या मतमोजणीच्या नंतरच निश्चित केला जाणार असला तरी आता त्यांच्या या अनपेक्षित राजकीय झेपेनं राष्ट्रीय लक्ष वेधून घेतलंय. जोहरानचा जन्म हा युगांडाची राजधानी कंपाला इथे झाला. त्यांचे आई-वडील हे भारतीय वंशाचे आहेत. जोहरानची आई मीरा नायर ही एक प्रसिद्ध चित्रपट निर्माती आहे, ज्यांनी मान्सून वेडिंग, the namesake आणि मिसिसिपी मसाला यासारखे आंतरराष्ट्रीय चित्रपट दिग्दर्शित केले आहेत. त्यांचे वडील महमूद mamdani हे कोलंबिया विद्यापीठात मानववंशशास्त्राचे प्राध्यापक आहेत. जोहरान वयाच्या 7व्या वर्षी त्यांच्या कुटुंबासह न्यूयॉर्कला आला. त्यानं 2014मध्ये मेनमधील बाउडिन कॉलेजमधून आफ्रिकाना स्टडीजमध्ये पदवी प्राप्त केली आणि यानंतर ते क्वीन्समध्ये राहिले. तिथल्या लोकांसाठी सामाजिक कार्य केले आणि आता तिथूनच त्यांनी राजकारणात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. विशेष म्हणजे जोहरान एकेकाळी हिपहॉप गायक देखील होता. तो यंग कार्डेमम आणि नंतर मिस्टर कार्डेमम या नावानं रॅप करायचा. त्याच्या आजीच्या सन्मानार्थ त्यानं रचलेलं नानी हे गाणं अलीकडेच पुन्हा लोकप्रिय झालंय. जोहरान यांचं राजकारणात खरं पदार्पण 2020 मध्ये झालं, जेव्हा ते न्यूयॉर्क असेंब्लीवर निवडून आले. क्वीन्सच्या अस्टोरिया भागातून आमदार झाल्यानंतर त्यांनी बसेस मोफत देण्याची योजना राबवली आणि इस्रायली वसाहतींना पाठिंबा देणाऱ्या संघटनांवर बंदी घालण्याचा प्रस्तावही मांडला. जोहरान यांनी ऑक्टोबरमध्ये न्यूयॉर्क शहराच्या महापौर पदासाठी उमेदवारी जाहीर केली. त्यावेळी त्यांना फार कमी लोक ओळखायचे, पण 25 जूनला त्यांनी डेमोक्रॅटिक प्रायमरीत मोठी आघाडी घेतली. 1 जुलैला रँकिंग चॉईस मतदानानंतर अंतिम निकाल जाहीर केले जातील. पण न्यूयॉर्क शहरातील महापौर पदाच्या निवडणुकीत ममदानींचे मुख्य प्रतिस्पर्धी आणि माजी गव्हर्नर अँड्र्यू कुओमो यांनी आधीच त्यांचा पराभव स्वीकारलाय आणि त्यांनी त्यांच्या विजयाबद्दल जोहरान यांचं अभिनंदन देखील केलंय. जोहरान आता रिपब्लिकन उमेदवार असलेले विद्यमान महापौर एरिक ॲडम्स आणि कदाचित अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्याच्या तयारीत असलेले कुओमो यांच्याशी सामना करतील. आत्ताचे महापौर एरिक ॲडम्स हे डेमोक्रॅटिक पक्ष सोडून स्वतंत्र उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहेत.
त्यांच्या विरुद्धच्या भ्रष्टाचाराच्या चौकशीमुळे त्यांची प्रतिमा ही मलिन झाली. तर दुसरीकडे कुओमो यांनी फाईट अँड डिलिव्हर या नावाचा एक नवीन पक्ष देखील स्थापन केलाय. हे दोनही नेते नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुका लढवण्यास पात्र आहेत. जोहरान पॅलेस्टिनी मुद्द्यांचं उघडपणे समर्थन करतात. त्यांनी गाझामधील इस्रायलच्या लष्करी कारवाईला नरसंहार असं म्हटलंय आणि तिथं समान अधिकारांसह एक राज्य निर्माण करण्याचं समर्थन सुद्धा केलंय. याच कारणास्तव त्यांचे विरोधक त्यांना यहुदी विरोधी म्हणतात. पण त्यांची हीच भूमिका न्यूयॉर्कमधील अंदाजे 8 लाख मुस्लिम मतदारांमध्ये लोकप्रिय आणि यामुळंच ते डोनाल्ड ट्रम्प यांच्यासाठी सुद्धा एक प्रमुख लक्ष्य बनत आहेत. ममदानींच्या विजयानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्यावर हल्लाबोल केलाय. ट्रम्प यांनी ममदानींची खिल्ली उडवली आहे आणि त्यांना म्हटलंय कम्युनिस्ट वेडा. ट्रम्प यांनी त्यांच्या ट्रूथ या सोशल प्लॅटफॉर्मवरील पोस्टमध्ये म्हटलंय की अखेर हे घडलंच, डेमोक्रॅट्सनी मर्यादा ओलांडली आहे. 100% कम्युनिस्ट वेडा zohran mamdani हा नुकताच डेम प्रायमरी जिंकलाय आणि तो महापौर होण्याच्या मार्गावर आहे. आपल्याकडे यापूर्वीही कट्टर डावे विचारसरणीचे लोक होते, पण हे आता थोडं हास्यास्पद होत चाललंय. ट्रम्प इतकं म्हणून इथेच थांबले नाहीत, त्यांनी ममदानींवर वंशवादी टिप्पणी सुद्धा केली. mamdani भयानक दिसतात, त्याचा आवाज कर्कश आहे, ते फार हुशार नाहीत, त्याच्याकडे AOC+3 आहे आणि त्याला पाठिंबा देणारे सगळेच मूर्ख आहेत. खरं तर जोहरान स्वतः कबूल करतात की त्यांना पारंपरिक प्रशासकीय अनुभव नाहीये, पण ते हेच त्यांचं बलस्थान मानतात. ते म्हणतात की ते जुन्या भ्रष्ट आणि वादग्रस्त राजकारणापेक्षा वेगळे आहेत. त्यांनी चर्चेत सांगितलं की त्यांना कुओमोसारखेच घोटाळे अनुभवायचे नव्हते. 33 वर्षीय जोहरान यांचा निवडणूक अजेंडा हा पुरोगामी आणि डाव्या विचारसरणीचा आहे. जोहरान यांनी त्यांच्या निवडणूक प्रचारात अनेक मुद्दे उपस्थित केले आहेत, ज्यात मोफत बस सेवा, मोफत बालसंगोपन, अधिक परवडणारी घरं, किमान वेतनात वाढ आणि श्रीमंतांवर कर वाढवण्याचं, सरकारी किराणा दुकानं उघडण्याचं आणि स्थलांतरितांसाठी त्यांच्या हक्कांसाठी लढण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. पण व्यापारी वर्ग आणि रिअल इस्टेट लॉबी या आश्वासनावर नाराज आहेत. असं असूनही प्राथमिक निवडणुकीत आघाडी मिळवणं ही जोहरानसाठी मोठी गोष्ट आहे. पण असंही म्हटलं जात आहे की सार्वत्रिक निवडणुकांमध्ये मार्ग सोपा नसेल. ॲडम्स, कुओमो आणि रिपब्लिकन उमेदवार हे सगळेच त्यांना आव्हान देण्यासाठी रिंगणात आहेत आणि तसंच ही निवडणूक डेमोक्रॅटिक पक्षाची भविष्यातील दिशा आणि न्यूयॉर्क सारख्या शहरात पक्ष कोणत्या प्रकारच्या नेतृत्वाकडे वाटचाल करतोय हे ठरवेल. आता थोडक्यात त्यांच्या कुटुंबाविषयी देखील जाणून घेऊयात. Zohran ममदानींची पत्नी रमा दुवाईजी ही एक सीरियन अमेरिकन कलाकार आहे. ती व्यवसायानं एक चित्रकार आणि डिझायनर आहे. रमा यांनी न्यूयॉर्कमधील स्कूल ऑफ व्हिज्युअल आर्ट्समधून इलस्ट्रेशन अँड कम्युनिकेशन डिझाईनमध्ये MFA केलंय.
त्यांच्या अनेक कलाकृती the New Yorker, BBC, Apple, Washington Post आणि वाईज यासारख्या प्रसिद्ध संस्थांमध्ये प्रकाशित झाल्यात. रमाला सिरेमिक आर्ट्समध्ये देखील रस आहे. असं म्हटलं जातं की दोघांची पहिली भेट ही एका डेटिंग ॲपवर झाली होती. 2024च्या अखेरीस त्यांनी दुबईमध्ये लग्न केलं आणि 2025च्या सुरुवातीला न्यूयॉर्क सिटी क्लार्क ऑफिसमध्ये लग्न केलं. mamdani यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींबद्दल देखील अनेक वादग्रस्त विधानं केली आहेत. मे 2025मध्ये त्यांनी न्यूयॉर्क फोकसच्या व्यासपीठावरून पंतप्रधान मोदींसाठी एक वादग्रस्त शब्द वापरला होता. mamdani यांनी पंतप्रधानांची तुलना बेंजामिन नेतन्याहू यांच्याशी केली होती. तर न्यूयॉर्कच्या महापौर निवडणुकीत zohran mamdani यांनी विजयाचा दावा सुद्धा केलाय. अंतिम निकाल 1 जुलैपर्यंत जाहीर होतील आणि त्यामुळंच आता या निकालात काय समोर येतंय त्यावरून अमेरिकेच्या पुढच्या राजकारणाची दिशा ठरू शकते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.